नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
वारकरी संप्रदाय समाजाला लोकशाही, समता, बंधुता आणि जातीभेद निर्मूलनाची दिशा देणार: हरिभक्त परायण ज्ञानेश्वर बंडगर महाराज. समाजाला समता, बंधुता व जातविरहित दृष्टिकोन देणारा वारकरी संत संप्रदाय हा केवळ आध्यात्मिक नव्हे, तर सामाजिक परिवर्तनाचा प्रभावी मार्ग असल्याचे प्रतिपादन हरिभक्त परायण ज्ञानेश्वर बंडगर महाराज यांनी केलं. ते जयसिंगपूर स्थानिक समिती, जयसिंगपूर कॉलेज व अक्कोळ कुटुंबीयांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्रबोधन व्याख्यानमालेत बोलत होते. मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की एक ज्योत एक मशाल या तत्वाप्रमाणे वैज्ञानिक व विवेकवादी दृष्टिकोन जपणारा वारकरी संप्रदाय समाजात समतेची जाणीव रुजवतो. या संप्रदायात जात धर्माला स्थान नसून मानवतेवर आधारित विचारधारा आहे. ज्ञानेश्वर महाराज यांनी मुस्लिम समाजातील लतीफ महाराज व वजीर खान यांच्या गाथांचा उल्लेख करत संप्रदायाची समन्वयक भूमिका स्पष्ट केली. वारकरी परंपरेत ब्राह्मण संतांनी दलितांच्या घरी जाऊन भोजन करणे, संत स्त्रियांना समान दर्जा देणे, संत चोखोबांची संत जनाबाईंनी घेतलेली बाजू ही समतावादी विचारांची ठळक उदाहरणे असल्याचे त्यांनी सांगितले. संतांना जात वर्ग महत्त्वाचा नसून त्यांना फक्त पंढरीची ओढ असते, असंही ते म्हणाले. आजच्या काळात तुकाराम महाराजांच्या अभंगावर बंदी आणणाऱ्या पेशवाईवर वारकरी संप्रदायातील मोरोपंतांनी केलेली कठोर टीका ही सामाजिक अन्यायाविरोधातील आवाज असल्याचे त्यांनी अधोरेखित केलं. संतांचा मार्ग सोपा, प्रबोधनात्मक असून सर्व समाज घटकांवर समता व बंधुतेचा सकारात्मक प्रभाव पडणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉ. सुभाष अडदंडे हे होते. संस्थेचे पदाधिकारी प्राचार्य डॉ. सुरत मांजरे व अधीक्षक संजय चावरे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक डॉ. महावीर अक्कोळे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय डॉ. राजेंद्र कुंभार यांनी करून दिला, तर आभार डॉ. अजित बिरनाळे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळगोंडा पाटील व प्राध्यापक अंजना चावरे यांनी केलं. या प्रबोधनात्मक कार्यक्रमाला पंचक्रोशीतील श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.